सामाजिक व धार्मिक कार्यक्रमात डी कर्णकर्कश कर्ण कर्कश आवाज वाढत चाललाय शासनानं ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक आवाजामुळे रुग्णालयातील विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून त्यांच्या मानसिक व शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत या पार्श्वभूमीवर शिरपूर डॉक्टर्स क्लब न प्रशासनाला निवेदन देत ठणकावणी केली आहे क्लब न स्पष्ट केलंय की शासनानं ठरवून दिलेल्या आवाज मर्यादेची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे रुग्णालय परिसर शैक्षणिक संस्था व निवासी भागांमध्ये डी जे आवाजावर विशेष नियंत्रण हवं आवाज मर्यादा मोडणाऱ्या कठोर कायदेशीर कारवाई केली पाहिजे डॉक्टर क्लब न झालं तर नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर संकट ओढवे आवाज थांबवा नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरे जा असा कडक इशारा क्लब न दिलाय या प्रसंगी डॉक्टर क्लब्सचे अध्यक्ष डॉक्टर गुंजन पाटील डॉक्टर गणेश पाटील श्रीकांत वाडिले गणेश पाटील दीपक कैलास मोरे चंद्रशेखर पवार विशाल पाटील योगेश जाधव सतीश सतीशाई अनिल पाटील विशाल राजपूत प्रशिक्षक वाघ यांच्यासह सर्व सदस्य डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते यांना आज आम्ही शिरपूर शहरामध्ये जे डी जे तसेच लेझर लाईट यांचा अतिवापर तसेच जास्त प्रमाणात जो वापर होतोय आणि त्याच्यामुळे बऱ्याच सामाजिक या स्तरावर त्रास होतो तसेच रुग्णालय आणि समाजातील प्रत्येक वर्गाला याचा त्रास होतो आहे त्याचा जो डिसिबल आहे जो ग मान्यतेनुसार जास्तीत जास्त, जास्त असतो त्याच्यापेक्षा पण दुप्पट तिप्पट आवाजात आणि त्याच्यापेक्षा जास्त तीव्र आवाजात जो डीजेचा आवाज होतो त्याबद्दल आम्ही पोलिस स्टे पोलिस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो तसेच या याबद्दल त्यांनी जास्तीत जास्त प्रकारे आणि पूर्णपणे कारवाई करावी तसेच होणाऱ्या जो त्रास आहे जनतेला तसेच रुग्णालयांना स्पेशली रुग्णालयांसाठीच आम्ही आलो होतो पण या यात इतर नागरिकांचासुद्धा सा समावेश होतो आणि जो त्रास होतो तर त्याबद्दल आम्ही त्यांना सगळी माहिती दिली आणि याच्यानंतर पण त्याच्यावर कारवाई होईल आणि जो सरकारने जो कायदा केलेला आहे त्याच्यानुसारच डी जेचा आवाज कमी याच्यामध्ये राहावा एवढीच अपेक्षा आहे त्यांच्या धन्यवाद